शिवानी आणि आनंद परत हॉटेलला जायला निघतात. फेडरिकने त्यांना 2 दिवसांची मुदत दिली होती, ब्ल्यू डायमंड रे हे त्यांचं मॉडेल आहे हे सिद्ध करायला. माइंडस्पेस कंपनीला पण बोलावून हे सांगण्यात आलं. 2 दिवसांनी दोन्ही कंपनींचे आमने सामने प्रेझेंटेशन होईल आणि मग फेडरिक ठरवेल कोणाशी डील करायचं. गाडीत शिवानीचा उतरलेला चेहरा बघून आनंद तिला म्हणतो, आता का उदास आहात तुम्ही शिवानी? मिळालाय ना आता आपल्याला वेळ. Let's prove it. आपली गोष्ट ही आपली आहे हे सिद्ध करावं लागतंय ना आता आनंद. मनाला खूप त्रास होतो याचा कुठेतरी आणि रागही येतोय स्वतःवर. आनंद स्वतःशीच हसतो आणि म्हणतो, शिवानी तुम्ही अजिबात काळजी करू नका. काय ना, जग असंच झालंय हल्ली, चोराच्या उलट्या बोंबा यालाच म्हणतात. पण तुम्ही नका ना काळजी करू. हे बघा, सत्य नेहमी जिंकत असतं. शिवानी काहीतरी विचार करत असते आणि एवढंच म्हणते. मग आपला मूड ठीक करायला ती ड्रायव्हरला गाणी लावायला सांगते. हॉटेलमध्ये परतल्यानंतर त्या आपापल्या रूममध्ये निघून जातात. आनंद एक क्षणभर थांबतो आणि वळून शिवानीला म्हणतो, शिवानी तुम्ही ना आता आराम करा, अजिबात काळजी करू नका. रात्री डिनरला भेटूया खाली लॉन्जमध्ये, ओके? शिवानी मान हलवून होकार देत आपल्या खोलीत जाते. बरीच थकली असल्यामुळे शिवानीचा कधी डोळा लागतो तिचं तिलाच कळत नाही. संध्याकाळी जाग आल्यावर ती फ्रेश होते आणि कामाला लागते. आपल्या मॉडेलवर प्रेझेंटेशन बनवायला लागते ती. काही वेळाने आनंद तिला डिनरसाठी बोलवायला येतो. डिनर झाल्यानंतर शिवानी त्याला प्रेझेंटेशन दाखवायचं असं सांगते. दोघेही बराच वेळ त्या प्रेझेंटेशनवर मग चर्चा करत बसतात. आनंद त्यात काही बदल सुचवतो. त्याच्या मतानुसार शिवानी त्यात काही बदल करते. ती त्याला उद्यापर्यंत सगळं नीट तयार ठेवेल असं सांगते. आनंद निघून जातो, पण शिवानी मात्र काम करत राहते. बराच उशिरा झोपते ती. दुसरा दिवसही तिचा त्याच्यावर काम करण्यात जातो. संध्याकाळी ती आनंदला सगळं पूर्ण झालेलं प्रेझेंटेशन आणि बाकी गोष्टी दाखवते. आनंद खुश असतो. शिवानीने खूप चांगल्या प्रकारे सगळं प्रेझेंट केलं होतं आणि त्याने सांगितलेले सगळे पॉइंट्स देखील काळजीपूर्वक घेतले होते तिने. ते जेवण करून येतात आणि आनंद तिला म्हणतो, शिवानी आता तुम्ही निवांत झोपा, उद्याची अजिबात काळजी करू नका, उद्या फ्रेश राहायला पाहिजे हा तुम्ही. तशी शिवानी हसते. तिला गुड नाईट म्हणून आनंद जायला निघतो. त्याला काहीतरी आठवतं म्हणून तो तिला काहीतरी विचारायला जातो. शिवानी, तुम्ही त्यात आपण किती कॉस्ट वाचवणार आहोत ते टाकलंय ना?
शिवानी हसते आणि म्हणते, <laughs> हो टाकलंय ना, पण तुम्ही एकदा मी केलेलं कॅल्क्युलेशन चेक करून घ्या म्हणजे झालं. असं म्हणत ती आपला लॅपटॉप उघडते. बराच वेळ ती सर्च करत असते. जरा गोंधळलेलीच दिसते. म्हणून मग न राहून आनंद विचारतो, काय झालं शिवानी? शिवानी खूप गोंधळलेली असते. नाही, मला आपलं प्रेझेंटेशनच सापडत नाहीये. तुम्ही ना शिवानी, झोप नीट झाली नाहीये का तुमची? बघू इकडे, मी काढतो. आनंद तिच्या हातातनं लॅपटॉप घेत म्हणाला. कुठे सेव्ह केलं होतं तुम्ही? आनंद स्क्रीनकडे बघत विचारतो. हे हे इथेच तर होतं. शिवानीचा गोंधळ उडालेला असतो. आता आनंदलाही टेन्शन आलं. थांबा थांबा थांबा, मी बघतो. सगळ्या लॅपटॉपमध्ये शोधून झालं, पण प्रेझेंटेशनची फाईल काही सापडेना. तुम्ही नक्की सेव्ह केली होती ना फाईल? शिवानी डोक्याला हात लावून बसलेली असते, निराश झालेली असते. असं कसं घडू शकतं माझ्याकडनं? मी फाईल डिलीट तर केली नाही ना? तिच्या मनात शंका डोकावून गेली. अचानक त्या गोष्टींनी तिला राहवत नाही. इतक्या मेहनतीने बनवलेलं प्रेझेंटेशन आणि आता उद्या फेडरिकला काय दाखवणार? आनंद तिला शांत व्हायला सांगतो. पाण्याचा ग्लास तिला देतो आणि शांत करतो. हे बघा शिवानी, तुम्ही जरा शांत व्हा, काही प्रॉब्लेम नाहीये. Okay, relax. Problem नाहीये आनंद, उद्या फेडरिक सोबत मीटिंग आहे सकाळी आणि मी त्याला दाखवायचं प्रेझेंटेशन डिलीट करून बसली आहे. डिलीट. कसा काय प्रॉब्लेम नाहीये म्हणताय? हा एकच चान्स होता आपली डील परत मिळवायचा आपल्याला, आपल्या हक्काचा. हा तर त्याला हेच वाटेल ना की आपण खोटं बोलत आहोत. शिवानी, अहो किती तो विचार, असं काही होणार नाहीये, आपण परत बनवूया ना प्रेझेंटेशन. असं म्हणत आनंद निघतो. थांबा, मी 2 मिनिटात आलो. आनंद आपल्या खोलीतून स्वतःचा लॅपटॉप घेऊन येतो. चला कामाला लागूया. आनंद तिच्याशी बोलत होता तोपर्यंत त्याने लगेच प्रेझेंटेशनचं टॅम्पलेट तयार देखील केलं आणि पटापट तो सर्व मॉडेल्सबद्दलची माहिती वगैरे भरू लागला. शिवानी त्याला बघतच राहिली. तो तिला प्रश्न विचारायचा आणि तिच्या उत्तराप्रमाणे ते सगळं काही भरून काढायचा. बघता बघता त्याने तिचं पूर्ण प्रेझेंटेशन तयार पण केलं. त्याची जिद्द आणि चिकाटी बघून शिवानी हैराण होती. अशक्य वाटणारं काम त्याने लगेच करून दाखवलं होतं आणि तिचं प्रेझेंटेशन जसं होतं तसं तयार होतं तिच्या डोळ्यांसमोर. ओ my God आनंद, तुम्ही इतक्या लवकर हे कसं काय बनवलं?
आनंद हसत म्हणाला, <laughs> तुम्ही मला काल दाखवलं होतं ना, आणि आजही बघितलं होतं, त्यामुळे बऱ्याच गोष्टी लक्षात तर होत्या, त्या लक्षात नव्हत्या त्या तुम्ही सांगितल्या, मग काय सोपं. शिवानी आश्चर्याने बघत होती, पण ती खूप आनंदात देखील होती, कारण आता तिची काळजी मिटली होती ना. सगळं प्रेझेंटेशनचं काम आटपेपर्यंत बराच उशीर झाला होता आणि रात्र देखील खूप झाली होती. उद्या लवकर निघायचं होतं त्यांना. सगळं नीट सेव्ह केलंय ह्याची खात्री करून आनंद शिवानीला निवांत झोपायची ताकीद देत निघून जातो. दुसऱ्या दिवशी ठरलेल्या वेळेत आनंद आणि शिवानी तिथे पोहोचतात. ज्युली आणि तिची टीम देखील आलेली होती. बराच वेळ दोघींची जुगलबंदी चालू राहते. शिवानीच्या प्रश्नांना ज्युली अगदी विश्वासाने उत्तरं देत असते. त्याने शिवानीला एक गोष्ट लक्षात येते की तिने खूप चांगल्या प्रकारे मॉडेलचा अभ्यास केलाय. अशीच काही प्रश्न उत्तरं झाल्यानंतर एक क्षण असा येतो की शिवानी फेडरिककडे बघते आणि म्हणते, आम्ही या डीलमधून आपलं नाव मागे घेत आहोत, आम्हाला नाही करायचं हे डील तुमच्यासोबत. शिवानीचं हे वाक्य ऐकून आनंद अवाक होत बघतच राहिला. पण ते दोघं एक टीम होते. शिवानी त्याच्याजवळ जाऊन त्याला म्हणते, आनंद, तुम्हाला विश्वास आहे ना माझ्यावर? आनंद नजरेनेच होकार देतो. फेडरिक त्याच्याकडे बघतो तेव्हा तो मान हलवून ठीक आहे, शिवानी बरोबर बोलते असं म्हणतो. ते दोघे रूममधनं बाहेर निघतात. बराच वेळ शिवानी काही बोलत नाही, पण आनंद तिचा तिला वेळ देतो. आनंद, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी आपलं नुकसान नाही करून आले. हो शिवानी, माझा विश्वास आहे तुमच्यावर, नाहीतर आतमध्येच नसतो का बोललो, पण डील तर गेली हातून. शिवानी त्याच्याकडे बघते आणि डोळे मिचकावत म्हणते, नाही आनंद, तुम्ही चुकताय. मी बोलले ना, नुकसान नाही होऊ देणार. हा प्रोजेक्ट करणार तर आपणच, आणि माइंडस्केपपेक्षा दुप्पट किमतींनी. आनंदला अजूनही काही कळत नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून शिवानी पुढे म्हणाली, जुलीची तयारी तुम्ही बघितली असेलच ना, रट्टू पोपट. तिला त्या मॉडेलबद्दल त्या पेपरमध्ये आहे ते सगळं माहितीये, पण त्या पेपरमध्ये जे नाहीये त्याचं काय? <laughs> त्याचं काय करणार आहे ती? शिवानीच्या डोळ्यात एक वेगळीच चमक आली होती. आनंद तिला म्हणतो, म्हणजे अजून बरंच काही आहे का जे तिला माहीत नाहीये? <laughs> बिलकुल आनंद. शिवानी आपली कॉलर वर करत म्हणाली, आणि त्या माहितीशिवाय ती हा प्रोजेक्ट पूर्ण करूच शकणार नाहीये. मग मदतीसाठी ती कोणाकडे येणार? शिवानी भुवया उंचावत म्हणाली.
ज्यांच्याकडनं चोरी केली म्हणजे आपल्याकडे, आणि आपण हा प्रोजेक्ट करू पण त्याची किंमत डबल असेल असंच ना? आनंद शिवानीला टाळी देत म्हणाला. शिवानी, मानलं हा तुम्हाला, रावणाचं डोकं आहे तुमचं. ते ऐकून शिवानी असं काय बोलताय असं बघते. अहो 10 डोकं मिळून विचार करू शकणार नाही असला भारी प्लॅन केलाय तुम्ही. मग एक विचारू का? विचारा ना. आजही आपण हे डील मिळवू शकलो असतो, पण मग तुम्ही असं का केलं? आनंद, मी काल विचार करत होते या मॉडेलच्या डिटेल्स लीक झाल्याच कशा? तुम्ही, मी आणि फेडरिक आपल्याशिवाय याबद्दल मी कुणाला काही माहितीच दिली नव्हती. जर तुम्ही लीक केलं असतं तर माझ्यासोबत काल रात्रभर जागून ते प्रेझेंटेशन परत बनवलंच नसतं. का बनवलं असतं? नाही. मग राहिलं कोण? फेडरिक ना. म्हटलं भोगू द्यावं त्याला थोडं. अहो पण मग कालच माघार घ्यायची असती ना, उगाच रात्र जागून काढली ते. अरे जुलीची तयारी नव्हती का बघायची? ती कुठे कमजोर आहे आणि कुठे स्ट्रॉंग आहे ते कळलं ना आता आपल्याला. बाप रे, <laughs> मानलं हा शिवानी तुम्हाला. आनंद तिची प्लॅनिंग ऐकून हैराण होऊन मान हलवत म्हणाला. दोघंही मन भरून हसतात. इकडे मुंबईत, रुपाली तुझ्या गाडीची चावी कुठे आहे ग? माझी गाडी गॅरेजला आहे ना, तुझी घेऊन जातोय म्हटलं आज. आयुष आपली बॅग भरत रुपालीला म्हणाला. माझ्या हँडबॅगमध्ये असेल, रुपाली बोलून गेली. आणि मग काही क्षणात तिला एकदम तो दिवस आठवला. ती धावत जाते हँडबॅगकडे. आयुषकडनं हँडबॅग हिसकावून घेते. त्या बॅगेमधनं चावी काढून त्याला देते. आयुष हसत तिच्या कपाळाचं चुंबन घेतो आणि म्हणतो, अगं मी घेतच होतो ना, इतकी धावपळ कशाला केलीस? रुपाली फक्त हं म्हणते. आयुष गेल्यानंतर ती हँडबॅगमधनं गन काढते आणि सुटकेचा श्वास टाकते. बाप रे, आज तर मेलेच असते जर आयुषने ही गन बघितली असती तर. गन परत बॅगेत ठेवायला जाते तसं तिला एक पॅकेट दिसतं जे पीटरने तिला दिलेलं होतं. त्या पॅकेटकडे ती बघते आणि तिला पीटरचं बोलणं आठवतं. त्याला हे पॅकेट द्यायला पाठवलं होतं त्याच्या बॉसने. हो, कोण आहे हा पीटरचा बॉस आणि काय आहे या पॅकेटमध्ये? रुपाली स्वतःशी विचार करत त्या पॅकेटच्या वरचं आवरण काढते. त्यातून एक पुस्तक निघतं. रुपाली स्वतःशीच हसते आणि पुस्तक चाळायला लागते. पुस्तकावर एक छानशा गोंडस कपलचा फोटो असतो. ती पुस्तकाचं नाव बघते, ती लाजते जेव्हा जर्नी प्रेमाची. ती मोठ्याने स्वतःला वाचून ऐकवते. भुवया उंचावत ती प्रस्तावना वाचायला घेते. तितक्यात तिथे आरोही येते. रुपाली! तिच्या हाकेने रुपाली आपल्या हातातलं पुस्तक ठेवते. दोघी काहीतरी बोलण्यात मग मग्न होतात. संध्याकाळी बाकीची सगळी कामं आवरून रुपाली रूममध्ये येते तेव्हा परत तिची नजर त्या पुस्तकावर जाते. एक अना